शिर्डी येथून सराफ व्यापाऱ्याचे चोरी झालेले अडीच कोटीचे सोन्याचे दागिने स्थानिक गुन्हे शाखेकडून जप्त करण्यात आलेत. फिर्यादी विजयसिंह वसनाजी खिशी, धंदा सोने व्यापारी, राहणार आवाल घुमटी, तालुका अमीरगड, जिल्हा बनासकांठा, गुजरात येथे हे होलसेल सोने विक्रीचा व्यवसाय करत असून ते शिर्डी, श्रीरामपूर, कोल्हार, सोनई व अहिल्यानगर येथील सराफ व्यावसायिकांकडे सोने विक्रीसाठी आले. दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी व त्यांचा ड्रायव्हर सुरेशकुमार भुरसिंह राजपुरोहित, राहणार चौहटन, जिल्हा बारमेर, राजस्थान असं शिर्डी येथील हॉटेल साई सुनीता येथे मुक्कामी असताना ड्रायव्हरनं दागिने व रोख रक्कम चोरून घेऊन तो पसार झाला होता. घडलेल्या घटनेची माहिती मिळताच राकेश ओला, तत्कालीन पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस गुन्ह्याचा तपास करण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास हा पोलीस पथक नेमून चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केलं. पथकास पथकाने घटना ठिकाणी भेट देऊन परिसरातील सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्ह्यातील निष्पन्न आरोपीचा पुणे, मुंबई येथे शोध घेतलाय. दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आरोपीचा भाऊ रमेश कुमार भुरसिंह राजपुरोहित, राहणार इब्रे का ताला, ता तालुका चोहटन, जिल्हा बारमेर, राजस्थान हा स्थानिक गुन्हे शाखेत हजर होऊन त्याने गुन्ह्यातील मुद्देमाल हजर करत असल्याबाबत कळविले. पथकाने पंचासमक्ष त्याच्याकडे विचारपूस केली असता आरोपी सुरेशकुमार भुरसिंह रा राजपुरोहित याने एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी शिर्डीतून चोरून आणलेले सोन्याचे दागिने बॅगमधून आणून घरी ठेवले व तो कोठेतरी निघून गेल्याची माहिती दिली. पंचासमक्ष रमेशकुमार भुरसिंह राजपुरोहित याने हजर केलेले अडीच कोटी रुपये किमतीचे सोन्याचे विविध प्रकारचे दागिने जप्त करण्यात आलेत. गुन्ह्याचे तपासकामी जप्त करण्यात आलेला मुद्देमाल शिर्डी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन हे करीत आहेत. सदर कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर तसेच राकेश ओला, तत्कालीन पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, शिरीष पमणे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
दिनांक तेरा मे रोजी एक घटना घडलेली होती. शिर्डी या ठिकाणी एक व्यापारी आलेला होता. तो आणि त्याचा ड्रायव्हर एका साई सुनीता या हॉटेलमध्ये थांबलेले होते आणि तिथं थांबलेले असताना त्यांच्याकडं जे एक सोन्याचं पार्सल होतं ते जवळजवळ तीन कोटी सव्वीस लाख रुपयाचं सोनं होतं, तर ते एक त्याची चोरी झालेली होती. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे एक पोलीस इन्स्पेक्टर आणि त्यांची टीम इमिडिएटली त्यांनी तपास सुरू केला आणि त्यांना लक्षात आलं की जो आरोपी आहे तर तो पुण्याला गेलेला आहे, तिथून पुढं मग तो राजस्थानच्या दिशेने गेलेला आहे. आणि मग टीम जेव्हा राजस्थानला बारमेर या ठिकाणी पोहोचली तेव्हा लक्षात आलं की आरोपी तिथं आलेला आहे आणि तो तिथून परत पळून गेलेला आहे. जेव्हा पोलिसांनी त्याच्या आरोपीच्या नातेवाईकांना क- आणखी क- विचारणा केली तेव्हा लक्षात आलं की जे जो मुद्देमाल आहे तर त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या भावाकडे घरी ठेवलेला आहे. तर या गुन्ह्यातला जो मुद्देमाल आहे, जो जो एकूण तीन कोटी सव्वीस लाख रुपये सव्वीस लाख रुपयाचे जे सोनं होता त्यापैकी दोन कोटी पन्नास लाख रुपयाचा जे सोन्याचा मुद्देमाल जो आहे तर तो रिकवर झालेला आहे. म्हणजे जवळजवळ दोन हजार सहाशे सत्त्याऐंशी ग्रॅम म्हणजे जवळजवळ अडीच किलो सोनं जे आहे हे या टीमनं रिकवर केलेलं आहे. आरोपीचा शोध घेत आहोत आणि पुढचा जो उर्वरित मुद्देमाल आहे तर तो त्याचा आम्ही शोध घेत आहोत. धन्यवाद.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.